अठराशे त्रेपन्नचा चार्टर ॲक्ट. या कायद्याअंतर्गत आधुनिक संसदीय पद्धतीचा पाया ब्रिटिश भारतामध्ये रोवला गेला. अठराशे सत्तावन्न अगोदर कायद्यामध्ये होणारा महत्त्वाचा बदल म्हणून या कायद्याकडे पाहिले जाते. या कायद्याअंतर्गत होणारे प्रमुख बदल पुढीलप्रमाणे. गव्हर्नर जनरल काउन्सिलचे कार्यकारी व विधिमंडळ अशा दोन प्रकारामध्ये कार्य विभागले गेले. हे इतिहासामध्ये प्रथमच झाले. तसेच कोर्ट ऑफ डायरेक्टरची संख्या चोवीसवरून अठरा करण्यात आली व यापैकी सहा सदस्यांची नेमणूक ब्रिटिश क्राऊन म्हणजेच राजसत्तेद्वारे नेमण्याचे ठरवण्यात आले. सहा सदस्यांपैकी चार सदस्य हे मद्रास, बॉम्बे, बेंगॉल व आग्रा यांनी नेमलेले असतील असे या कायद्याद्वारे ठरवण्यात आले. भारताच्या गव्हर्नरकडून बंगालचा गव्हर्नर म्हणून असलेले अधिकार काढून घेण्यात आले व बेंगालचा गव्हर्नर म्हणून दुसऱ्या व्यक्तीची नेमणूक करण्यात आली. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे भारतीय प्रशासनामध्ये सनदी सेवकांच्या भरतीसाठी खुल्या तत्वाचा वापर करण्यात आला. सर्वप्रथम हे तत्व असे स्वीकारण्यात आले. या अगोदर अधिकारी नेमण्याचा अधिकार फक्त कोर्ट ऑफ डायरेक्टरला होता. तो अधिकार रद्द करण्यात आला. मेकाले समितीच्या शिफारसीनुसार यामध्ये घेण्यात आले. अठराशे त्रेपन्नचा मागच्या चार्टर कायद्याप्रमाणेच कंपनीचा नियम अनिश्चित काळासाठी वाढवला. यापुढे कायद्यामध्ये या कायद्याअंतर्गत प्रशासकीय व कायदे विभाग वेगवेगळे झाले. असे प्रमुख बदल या कायद्याने ब्रिटिश भारतामध्ये आणले. धन्यवाद.